पैठण तालुक्यातील सर्व जनतेला कळविण्यात येते की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ऑनलाईन सर्वे करणे सुरू आहे. घरकुल ऑनलाईन करण्यासाठी जॉब कार्ड नंबर असणे आवश्यक आहे. नवगाव तुळजापूर रामनगर येथील आपले जॉब कार्ड सन दोन हजार सतरा दोन हजार अठरामध्ये विलास राक्षे राम चव्हाण यांच्याकडे आपण उपलोड केलेले आहे अपलोड केलेले आहेत. अजून जे लाभार्थी शिल्लक राहिले असतील त्यांनी पुन्हा काढून घ्यावे. ज्यांच्याजवळ जॉब कार्ड नंबर नसेल असल्या लोकांनी नवीन जॉब कार्ड नंबर काढून घ्यावे. आपले सर्वे घर बसल्या आपल्या मोबाईल फोनद्वारे करता येतोय. एका मोबाईल क्रमांकावर एकच सर्वे करता येईल. प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये खालील दिलेल्या लिंकचे दोन्ही ॲप इन्स्टॉल करून घ्यावेत आणि स्वतःसाठी सेल्फ सर्वे या ऑप्शनमध्ये जाऊन माहिती अपलोड करावी. काही अडचण आल्यास इरफान बादशाह पठाण किंवा ग्रामविकास अधिकारी मंचक भोसले यांच्याशी संपर्क साधावा. दोन्हीपैकी संपर्क न झाल्यास सामाजिक कार्यकर्ते श्री अन्सार पठाण, आझिम पठाण, आतिक सलीम शेख, आतिक पठाण, फिरोज शेख, दीपक ससाने, शरद धनतोले, ग्राम रोजगार सेवक बंडू पवार हे सेतू सुविधा केंद्रवाले हे दोन मिनिटात जॉब कार्ड काढून देतात. यांच्याशी थेट संपर्क साधावा. खालील पी डी एफमध्ये नमुना फॉर्म दिलेला प्रमाणे भरावे असे आवाहन डॉक्टर गुलदाद पठाण, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार, पैठण, अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न छप्पन्न त्रेचाळीस तसेच चौऱ्याण्णव शहाऐंशी छप्पन्न त्रेचाळीस यांनी केला आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आता भारत सरकारने सध्या घरकुलाचा जे आहे तो ऑनलाईन सर्वे सुरू केलेला आहे. त्यात दोन प्रकारचा सर्वे आहे, जो आपल्या ग्रामपंचायतमार्फत केला जातो आणि त्याच्यानंतर आपल्याला ही जनतेच्या सुविधासाठी सरकारने सेल्फ सर्वे म्हणून आपला एक ॲप दिलेला आहे. आपण ही जी लिंक दिलेली आहेत, दोन लिंक दिलेल्या आहेत, त्या लिंकमध्ये ही लिंक आपण याच्यावर जर उघडत नसेल किंवा ओपन होत नसेल तर आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन ह्या दोन लिंक जे आहेत आपण डाउनलोड करू शकता. यामध्ये पहिली जी लिंक आहे ती link face Aadhaar face R D म्हणून आहे, ती करणं आवश्यक आहे. आता ती लिंक ओपन केल्यानंतर त्याला इन्स्टॉल किंवा ओपन करायची काही गरज नाही आहे, फक्त ते ओपन इन्स्टॉल करून ठेवायची. त्यानंतर जे त्याच्यानंतर Google store apps on I D face अशी जी हे आहे तर त्यामध्ये लिंक क्ल क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपला आवास प्लस योजनेचं एक ॲप येईल, ज्यामध्ये तुम्हाला जी याचं पूर्ण आपली याची माहिती द्यायची, आपल्या कुटुंबाची माहिती देते आहे द्यायची आहे. त्याला आवास प्लस हा जे ज्यावेळेस लिंक येईल त्याला ओपन केल्यानंतर असे दोन प्रकारचे तुम्हाला ऑप्शन्स येतील. ह्या ऑप्शनमध्ये एक असिस्टेड सर्वे म्हणून पहिला जे सर्वे आहे असिस्टेड सर्वे, हा जो येतो ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्याने जे नियुक्त केलेले आहेत लोक, जसं ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक किंवा तिथला क्लर्क, हा जो तो स्वतः येऊन ज्यावेळेस सर्वे करेल तर त्याला हा असिस्टेड सर्वे म्हणायचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे स्वतः सेल्फ सर्वे करायचा आहे, आपण सेल्फ सर्वे करतोय त्यामुळे ह्या दोन नंबरच्या लिंकवर आपण क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर दोन नंबरचा सेल्फ सर्वे यामध्ये तो आपला आधार नंबर मागेल. आधार नंबर मागितल्यानंतर आपला आधार जवळच ठेवायचा आणि तो आधार क्रमांक त्यावर टाकायचा. आधार क्रमांक टाकल्यानंतर त्याचे जे जे ऑप्शन्स येतात, एक ऑप्शन्स आल्यानंतर ते आपलं राज्य विचारतात, जसं आपण महाराष्ट्र राज्य हे करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर आपला जिल्हा विचारतात. आपल्या जिल्ह्यामध्ये असं आहे का त्या ॲपमध्ये सध्या औरंगाबाद म्हणूनचा उल्लेख आहे. आपण इथं छत्रपती संभाजीनगर शोधतो, परंतु ते नाव दिसत नसून आपण औरंगाबादच्या नावासमोर क्लिक केल्यानंतर आपला तालुका विचारतो. तालुका विचारल्यानंतर आपला ब्लॉक म्हणजे गाव, गावाचं नाव विचारतो. त्या गावाच्या नाव लिस्ट येते पैठण तालुक्यातली, त्या गावाच्या याच्यावर लिस्टवर क्लिक केल्यानंतर, नावाच्या नावावर क्लिक केल्यानंतर आपल्या कुटुंबातील सर्व माहिती विचारतो. त्या आधारे आपलं जे फेस आहे, जे आपला चेहरा आहे, त्यामध्ये एक फोटोचा ऑप्शन येतो. ती फोटोचं ते ऑप्शन विचारतात. मग आपण ज्या ठिकाणी आपल्याला सर्वे करायचा आहे, ज्या ठिकाणी आपली सहन जागा आहे, ज्या ठिकाणी आपल्याला घरकुल बांधायचं आहे, तशाच ठिकाणी आपण बसून त्याच ठिकाणी आपण सर्वे म्हणजे ते करायला पाहिजे लोकेशन. नाही तर आपण आपल्या राहत्या घरात ते जर बसून केला तर ते सिलेक्ट किंवा ते फॉर्म कॅप्चर करत नाही, तो फोटो जे आहे ते कॅप्चर करत नाही. आणि फोटो कॅप्चर करीत असताना असे दोन चार वेळा असे डोळे उघडझाप करायची, म्हणजे ते फोटो आपोआप लवकर कॅप्चर केला जातो. ते केल्यानंतर आपला जे जॉब कार्ड आहे, आपण गेल्या दोन हजार सोळा, सतरा, अठरा, एकोणावीसमध्ये गावातील जवळपास जेवढे कुटुंब आहेत त्यांच्या कुटुंबातले जे खालचे जे प्रमुख लोक आहेत यांचे आपण विलास राक्षे, राम चव्हाण यांच्याकडनं पूर्ण जॉब कार्ड आहेत, आपण जॉब कार्ड काढलेले आहेत, ते माझ्याकडे सुद्धा उपलब्ध आहेत. आणि राम चव्हाण किंवा विलास राक्षेकडं तुम्हाला एक दोन ते चार मिनिटात दहा वीस रुपयात सहज मिळून जातील जॉब कार्ड नंबर. आपण हे अटॅच केलेली आहे. सोळाशे साडे सोळाशे लोक आपण त्यावेळेस ग्रामसभेमध्ये नावं घेऊन त्यांना ग्रामसभेने पात्र करून आपण त्यांचा I D number, Awas I डीचा नंबरसुद्धा घेतला होता. त्याच्यानंतर आपण त्याला जॉब कार्ड अटॅच केलं होतं. तुमच्या राहत्या जागी सहन जागेवर आपण त्याचा सर्वे करून जिओ टॅग सर्वेसुद्धा केलेला होता. परंतु या काही चुकीच्या लोकांनी चुकीचा सर्वे करून ते जे लोक आहेत अपात्र दाखवले, त्याच्यातले जवळपास साडेबाराशे लोकांना अपात्र दाखवलं. म्हणजे पक्के घर, पक्के घर, स्थलांतर असं करून कारणं काहीतरी दाखवून, चुकीचे कारणं दाखवून ते लोक अपात्र केलेत. त्या सोळाशे यादीमधले त्या जे लोक अपात्र दाखवले होते त्यांनीसुद्धा हा पुन्हा सर्वे करायचा आहे, सेल्फ सर्वे करायचा आहे. कोणाला जास्त हे करायची गरज नाही. म्हणजे आपण सेल्फ सर्वे केल्यानंतर सर्वे केल्यानंतर आपली एक मागणी होईल तिथं, किंवा जे आपले बाराशे साडेबाराशे लोकांचे जे रिजेक्ट झाले होते, रद्द झाले होते, ते नाव पुन्हा आपल्याला त्यात समाविष्ट करता येईल. आणि ते समाविष्ट करीत असताना आपण आपल्या कुटुंबातला जे प्रमुख एक माणूस आहे, ते दोघं मिस्टर अँड मिसेस किंवा नवरा बायको आहे, त्यांचे स्वतंत्र करून त्याच्या कुटुंबातील जे इतर तीन चार पाच लोक आहेत त्यांचे आपण वैयक्तिकरित्या मी माय मी आहे, माझी फॅमिली आहे, माझे दोन मुलं आहेत, त्यांचा वैयक्तिक आपण सुद्धा त्याच्यात सर्वेमध्ये आपली मागणी किंवा घरकुलाची मागणी आपण करू शकतो. म्हणजे अशा प्रकारे हा एक चांगली आणि सिस्टमॅटिक प्रणाली आपल्याला सरकारनं दिलेली आहे. त्यामुळे आपण ह्या योजनेचा साऱ्यांनी लाभ घ्यावा. एक दहा मिनटाचा वेळ लागेल त्याला, काही जास्त नाही. आता त्यातले काही दोन चार मी म्हणजे इथं बसल्या बसल्या किंवा घरी जाऊन दोन चार जणांचे सर्वे केले, मग त्यात काय ते ॲप्लिकेशन जे आहे ते कोणाचा छोटा मोबाईल असेल, लोकेशनवाला मोबाईल नसेल, त्यामध्ये ते अपलोड होत नाही आणि त्याची काही तारीख वगैरे काही विशिष्ट नाही आहे. परंतु हे एका ग्रामविकास अधिकाऱ्याचं किंवा कोण्या अधिकारीचं म्हणजे एवढं एवढे मोठे मोठे गावात सर्वे करणं अशक्य आहे. त्यामुळे ही सरकारने आपल्याला संधी दिलेली आहे. आपण आपला सेल्फ सर्वे म्हणून आपण मोबाईलमध्ये अपलोड करून पूर्ण माहिती सजेस्ट करून आपण आपल्या स्वतःची घरकुलाची मागणी किंवा घरकुलाची यादीमध्ये नाव समाविष्ट करू शकता. त्यामुळे सर्व नागरिकांना तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील जेवढे लोक आहेत त्यांच्यासाठीची योजना आहे, भारत सरकारची योजना आहे. आपले नाव समाविष्ट करून घ्यावं आणि जेणेकरून समजा इथून पुढं मग यांनी दिलं नाही, त्यांनी दिलं नाही, यांनी नाव काटलं, त्यांनी नाव काटलं, ही म्हणजे आपली जबाबदारी, ती स्वतःची जबाबदारी आपल्यावर जबाबदारी राहील. आणि सोपा आणि सिस्टमॅटिक सर्वे आहे. आपला आवास हा एक आपल्याला प्ले स्टोअरमध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा आम्ही त्याच्या खाली लिंक पाठवलेली आहे, त्या लिंकमध्ये आपण ती जर लिंक ओपन केली तर ते पहिलं अगोदर आधार फेस आर डी म्हणूनचं एक पहिलं ऑप्शन येतं आहे, त्याच्यावर ते ओपन होत नसतं, ते फक्त ती एक ओपन करून ठेवायची किंवा इन्स्टॉल इन्स्टॉल करून ठेवायची, ज्यामुळं ते आपला जे सर्वे आहे किंवा आपला जे फोटो आहे त्यावर सहजरित्या त्याच्यावर अपलोड होतो. यामुळे एवढं काय म्हणजे हार्ड प्रोसिजर नाही आहे, काही माहिती सजेस्ट करून आपण आपल्या स्वतःची घरकुलाची मागणी किंवा घरकुलाची यादीमध्ये नाव समाविष्ट करू शकता. त्यामुळे सर्व नागरिकांना तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील जेवढे लोक आहेत त्यांच्यासाठीची योजना आहे, भारत सरकारची योजना आहे. आपले नाव समाविष्ट करून घ्यावं आणि जेणेकरून समजा इथून पुढं मग यांनी दिलं नाही, त्यांनी दिलं नाही, यांनी नाव काटलं, त्यांनी नाव काटलं, ही म्हणजे आपली जबाबदारी, ती स्वतःची जबाबदारी आपल्यावर जबाबदारी राहील. आणि सोपा आणि सिस्टमॅटिक सर्वे आहे. आपला आवास हा एक आपल्याला प्ले स्टोअरमध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा आम्ही त्याच्या खाली लिंक पाठवलेली आहे, त्या लिंकमध्ये आपण ती जर लिंक ओपन केली तर ते पहिला अगोदर आधार फेस आर डी म्हणूनचं एक पहिलं ऑप्शन येतं आहे. त्याच्यावर ते ओपन होत नसतं, ते फक्त ती एक ओपन करून ठेवायची किंवा इन्स्टॉल इन्स्टॉल करून ठेवायची, ज्यामुळं ते आपला जे सर्वे आहे किंवा आपला जे फोटो आहे त्यावर सहजरित्या त्याच्यावर अपलोड होतो. यामुळे एवढं काय म्हणजे हार्ड प्रोसिजर नाही आहे, काही सोपा प्रोसिजर आहे. आणि याला त्याला दोष देण्यापेक्षा किंवा यांनी केलं त्यांनी नाही केलं हे म्हणण्यापेक्षा जे सेल्फ सर्वे आहे आपला, आपण स्वतः त्याला जबाबदार राहू, स्वतः जबाबदार असतो. त्यामुळे हा सर्वे सर्वांनी करून घ्यावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. यामुळे कसं काय म्हणजे जी आपली मागणी आहे किंवा आपल्याला हे आहे, असं नाही का एका कुटुंबात पाच माणसं आहेत आणि एकाचं प्रमुखाचं केलं चार तसेच राहिले, असं न करता सेपरेट सेपरेट वैयक्तिक आपल्या एका कुटुंबाचं आपल्या वडिलाचं केल्यानंतर त्याच्यानंतर जे पाच मुलं आहेत त्यांनीसुद्धा आपलं स्वतःचं हे करायचं, सर्वे करायचं आहे. त्यात काय नाही, सोपं आधार कार्ड आणि एक जॉब कार्ड लागतो. जॉब कार्ड हे जेवढे आपले सेतू सुविधावाले आहेत गावातली आहेत किंवा ग्राम रोजगार सेवक आहे, एक पाच मिनटात तुम्हाला रोजगार जॉब कार्ड काढून देतो. आणि याची आपण ऑलरेडी जवळपास सोळाशे सतराशे लोकांची राम चव्हाण असो, आपले केंद्र सेतूवाले जे आहेत राम चव्हाण, विलास राक्षे यांच्याकडे आपण आहे. पाच मिनटात तुम्हाला गेल्या गेल्या ते सहजासहजी एक पाच मिनटात तुम्हाला ते जॉब कार्ड देतील. हा सर्वे सुरू करत असताना, हा ऑनलाईन करत असताना आपल्याकडं आधार कार्ड आणि ते जवळ असणं आवश्यक आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला भविष्यात घरकुल बाजार बांधायचा आहे किंवा तिथं बांधकाम करायचं आहे किंवा तुम्ही मागणी करताय ती सहन जागा असणं आवश्यक आहे. त्या सहन जागेवर बाकीची जी काय छोटी मोठी छोटी मोठी त्यांनी मागितलेली आहे, मॅरिड आहे का अनमॅरिड आहे का, मॅरिड नसला तरी फॉर्म भरता येईल, मॅरिड असला तरी फॉर्म भरता येईल, एका कुटुंबात पाच जणाला भरता येईल, असं काही नाही. उत्पन्न जे मागतं ते उत्पन्न आहे तर तुम्ही एक लाखाच्या आतमध्ये साठ हजार सत्तर हजाराचं उत्पन्न तुम्ही त्यात समाविष्ट करू शकता. म्हणजे आपलं आहेच तेवढं उत्पन्न, चार कुटुंब असले चार कुटुंबाचं उत्पन्न तेवढं होईलच. आणि ह्या प्रकारे छोटी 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 माहिती आहे. त्यात S C S T open असे आरक्षणाचे सुद्धा मागताय, तर जे आपण ज्या कॅटेगरीमध्ये आहे S C S T open O B C G आहे तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्या त्यानंतर आपण जे जेवढी जेवढी काय जे काय ते छोट्या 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 गोष्टी आहेत, विधवा असेल किंवा मग परित्यक्ता असेल, सोडून दिलेला असेल, त्यांच्यासाठी हा सुद्धा वैयक्तिक सेपरेट फॉर्म भरून द्यावा. आणि याला काय असं म्हणजे तारीख वगैरे नाही आहे काही, जर पण तरी पण आपण जेवढ्या लवकर केलं, जेवढ्या लवकर भरून दिलं तर हा प्रश्न म्हणजे मग ग्रामपंचायत अधिकारी असो किंवा जे आपण बाहेरून येण्याची अपेक्षा करतो त्यांच्या मागं पडतो. आज पाहिलं गावागावात ग्रामसेवक आला का त्यांच्या मागं झुंड पळत हे करतात, त्याच्यामुळं हा प्रकार होणार नाही. आणि हे जे आपल्याला शासनाने संधी दिलेली आहे त्या संधीचा योग्य आणि पुरेपूर फायदा घ्यावा असं आवाहन मी एक ग्रामपंचायत सदस्य, एक नागरिक म्हणून आपल्याला ह्याद्वारे करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.